जय Maharashtra पब्लिक. तर पब्लिक, आज पण आपण Prank व्हिडिओ शूट करायला जात आहे डेपोकडं. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा. इतिहास तुम्हाला बघायला भेटणार याच्यावरच. व्हिडिओला एंडपर्यंत बघा. मित्राला घ्यायला जाऊ आता आणि तिथून मग जाऊ आपण डेपोकडे. तर बघत राहा एंडपर्यंत. तर पब्लिक, आता आम्ही डेपोमध्ये पोहोचलो आहे. आता करणार आहे आम्ही Snake prank. तर पब्लिक, आता आमचा साप तुटला होता.
अच्छा,
तर आता त्याला आम्ही जोडजाड करून मस्तपैकी चिटकवलं.
हमको सिखा रिया है.
आता खूप मजा येणार आहे, बघा व्हिडिओ एंडपर्यंत. हे बघा पब्लिक, साप तुटला होता यार. शीट. पण खूप जण भेटते जे पैसे मागते, पण एक आजी भेटली. घे आजी. अरे वा.
बाळून काय सगळं लागतंय तर पुरा.
तर दादा सॉरी हा, ठीक आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं? बड़े खतरनाक लोग हैं.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
और अभी तो रुको.
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
दोन हजार लोकांना तारतो इथं मी या डेपोमध्ये पंचवीस वर्ष होते. खालून खा काहीतरी खालून. काका भेले एकदम. साप काढायचा कार्यक्रम चालू आहे. पब्लिक, अशा प्रकारे आम्ही Prank व्हिडिओ शूट केला. बघितला तुम्ही पुरा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. खूप मजा आली बाई आणि एवढी मेहनत लागते. बिहाइंड the scene झगडे होते आमचे Prank व्हिडिओ जेव्हा आम्ही बनवतो तेव्हा. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय Maharashtra पब्लिक.